शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे नेत्यांची भेट झाली आहे. संजय राऊत, नांदगावकर आणि पानसेंची भेट झाली आहे आणि काल रात्री ग्रँड हयातमध्ये तिघांची भेट झाली आहे. त्यामुळे आता दोन पक्षांमधली जवळीकता आणखी वाढू लागलेली आहे. वेगवेगळ्या पातळींवरचे नेते एकमेकांना भेटतात आणि आता तर Vijay Jalosh एकत्रित होणार असल्यामुळे हे सर्व नेते आता भेटीगाठी त्यांचा सिलसिला वाढत चाललाय. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज, संजय राऊत, Bala Nandgaonkar आणि पानसेंची भेट झाल्याचं काल रात्री कळतंय, काय नेमके या भेटीचे तपशील आहेत?
अगदी बरोबर आहे. हिंदी सक्तीच्या विरोधातलं जे आंदोलन झालं होतं आणि सरकारने माघार घेत हे सगळं आंदोलन जे आहे ते, हॅलो, आवाज येतोय?
हो बोल मनोज, बोला.
हा हा जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनाची जी विजय झालेला आहे आणि त्यानंतर मात्र Vijay Jalosh करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, मनसे असेल किंवा sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल यांच्या वतीने एक Vijay Jalosh सभा होणार आहे आणि ती वरळी डोम या ठिकाणी होणार आहे, हे नक्की झालेलं आहे आणि त्याच अनुषंगाने ही बैठक झालेली आहे. ग्रँड हयात या ठिकाणी ही बैठक झालेली आहे. Bala Nandgaonkar त्याचबरोबर Abhijeet Phanse मनसेच्या वतीने होते, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने संजय राऊत होते आणि रात्री उशिरापर्यंत ही त्यांच्यात बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये जो विजय मोर्चा मेळावा होणार आहे त्यामध्ये कुणाकुणाची भाषणे होतील हे सुद्धा ठरवण्यात आलेलं आहे. पक्षप्रमुखच यामध्ये बोलतील असं साधारणपणे एक समोर आलेलं आहे. एका पक्षाचे पक्षप्रमुख किंवा एक आणखी एक नेता असं प्रत्येकी दोन दोन जण बोलण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने ही बैठक झालेली आहे.
हम्म
वरळीचं एन एस सी आय चं जे सभागृह आहे, इंडोर सभागृह आहे, त्यामध्ये ही सभा होणार आहे हे सुद्धा निश्चित झालेलं आहे. आता त्याचं प्रारूप देण्याचं स्वरूप आहे. साधारणतः दुपारी अकरा वाजेच्या सुमारास ही सभा होणार आहे आणि तास ते दोन तास ही सभा चालेल आणि मुख्य नेत्यांचीच यामध्ये भाषणं होणार आहे. मुंबईतील सर्वच ज्यांनी ज्यांनी या मुद्द्याला पाठिंबा दिलेला आहे त्या सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि नेते तर असणारच, पण कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी सर्वांना बोलावण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे.
ठीक का मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर ShivSenaUBT आणि मनसेच्या नेत्यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत आणि आता पाच तारखेला जो Vijay Jalosh होणार आहे त्याची तयारी नेमकी कशी करायची आहे, कसं सगळं नियोजन असणार आहे, या संदर्भातली महत्त्वाची बैठक काल रात्री झालेली आहे. संजय राऊत या संदर्भात भेटायला गेलेले होते, तसंच पानसे यांच्याबरोबरही भेट झाली, Bala Nandgaonkar सुद्धा या भेटीमध्ये सहभागी होते. ग्रँड हयातमध्ये या तिघांची भेट झाली आहे.
Zee चोवीस तास.